आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
इंडियन पब्लिक स्कूल व अरोली ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त महाराजांच्या गजराने दुमदुमली अरोली नगरी. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अठरा पगड जाती एकत्र करत महाराजांनी स्वराज्य उभे केले. महाराजांनी आपल्या मा आणि रयतेवर जीवापाड प्रेम केले. जातीपातीची भिंती तोडून सर्वांना सन्मान दिला, त्यामुळे त्यांना रयतेचा राजा म्हटले आहे. महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. या जयंतीनिमित्त माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सदानंद निमकर साहेब तसेच अरोलीचे उपसरपंच सुनील हाडगुळकर तसेच इंडियन पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रिया निमकर, उपमुख्याध्यापक नंदू चौधरी तसेच तंत्र भारती प्रायव्हेट I T आयचे प्राचार्य श्री ओमप्रकाश मेहर तसेच शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा bureau chief Sadanand Avje, Jee News Marathi, Nagpur.